या संदर्भाने हा जो व्यक्ती आहे हा व्यक्ती मूळचा वळूचा राहणार आहे ह्या व्यक्ती आणि त्याची मिसेस ह्या दोघांना ताब्यात घेऊन त्यांना अटक करण्यात आलेली आहे ह्या दोघांनी लाडकी बहिणी योजनेमध्ये एक पेक्षा जास्त फॉर्म तीस फॉर्म याच्यामध्ये भरलेले होते या तीसही फॉर्म मध्ये अकाउंट नंबर मात्र एकच होता आणि याच्यामध्ये त्यांनी वेगवेगळे आधार कार्ड वापरले होते आणि फोटोग्राफ्समध्ये देखील यांनी फॉर्जरी केलेली होती त्यामुळे सगळ्या गोष्टींचा एकंदरीत एक, एक त्रि सदस्य ची स्थापना जिल्हा प्रशासनने केली होती त्या त्रिसदस्य समिती आहे त्यांनी या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून तसा अहवाल दिला होता प्रशासनाला आणि मग त्या अनुषंगाने काल रोजी याच्यामध्ये स्थानिक जे प्रतिनिधी आहे प्रशासनचे त्यांनी याच्यामध्ये फिर्याद दिलेली आहे त्या फिर्यादच्या अनुषंगाने आरोपीला आणि त्यांच्या सह आरोपीला ताब्यात घेऊन सध्या ते कस्टडीमध्ये आहे त्यांच्याकडून आपण विचारपूस करतोय त्यांना माननीय न्यायालयाच्या समोर आम्ही हजर करणार आहे आणि गुन्ह्यामध्ये अजून काय गोष्टी आहे का त्यांच्यासोबत अजून काय सह आरोपी होते का किंवा त्यांनी अजून कुठल्या कुठल्या गोष्टींचा टेक्नॉलॉजीचा वापर याच्यामध्ये केलेला आहे का त्या सगळ्या गोष्टींचा तपास जो आहे तो सध्या सुरू आहे नेमका हा प्रकार का केलाय काय समजलंय काय माहिती पुढे हा जो व्यक्ती आहे हा व्यक्ती पैशेच्या आमिष कोटी त्यांनी हा गुन्हा केलेला आहे असं समजून येत आहे त्याच्यामध्ये त्यांनी काही आ...